ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे आणि आता इकडे अर्जुन आणि सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तर वाढवलेलंच आहे, पण चैतन्यने कसून तपासणी करत त्याला आता जे पुरावे मिळाले ते पुरावे आणल्यावरती इकडे खूप मोठा महत्त्वाचा गौप्यस्फोट झालाय. ते म्हणजे प्रिया ही खरी तन्वी नाही आहे हे सुद्धा, आणि त्याचबरोबर साक्षीने त्या रात्री खून कसा केला, त्यावेळेला तिच्यासोबत कोण होतं, हे सगळं सगळं CCTV footage आणि आता पेन ड्राईव्ह या दोन गोष्टीमुळे क्लिअर झालेलं आहे. साक्षीने बाकी सगळे CCTV footage manage केले असले तरी त्या रात्रीचं तिच्या स्वतःच्या घराबाहेरचं CCTV footage मात्र साक्षी पूर्णपणे विसरलेली असते. जे CCTV footage वर्षभरापूर्वीचं असतं, पण साक्षीच्या इथे दर 3 महिन्याने CCTV footage त्यांच्या आजूबाजूचे स्टोअर करून ठेवलेले असतात आणि तेच CCTV footage नेमकं चैतन्याच्या हातात लागतं आणि त्याच वेळेला नेमकी साक्षी बाहेर पडताना घरातून आणि त्याच वेळेला घरात येताना तिच्यासोबत जे काही घडलेलं असतं ते सगळं सगळं आता मात्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये इकडे समोर येणार असतं. म्हणजे साक्षी ज्या वेळेला घरी येते त्यावेळेला ती काहीतरी असा पुरावा घेऊन येते की जो पुरावा तिला कोर्टामध्ये अडकवण्यासाठी महत्त्वाचा ठरतो आणि त्याचबरोबर तिथल्या CCTV फुटेजवरून प्रियाला कशा प्रकारे तन्वी बनवलं किंवा खोटी प्रिया ही तन्वी कशी बनली हे सुद्धा समोर येणार असतं. हे सगळं कसं घडतं, असे काय पुरावे मिळतात हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता इकडे साक्षी हॉटेलवरती गेलेली असते, कारण त्या काही माणसांचा तिच्यामागे तगादा लागलेला असतो. त्या तगाद्यापासून वाचण्यापासून साक्षी आता हॉटेलवर जाते आणि तिने चैतन्याला मेसेज केलेला असतो. चैतन्याला तो ज्या वेळेला मेसेज डिलिव्हर होतो, चैतन्य ताबडतोब त्या हॉटेलवरती येतो आणि साक्षी साक्षी खरंच मला तुझी खूप काळजी वाटते. अगं त्या सगळ्या बिल्डरना किंवा त्या फायनान्सरला ज्यांनी तुला पैसे दिले त्यांना ना मी चांगलाच धडा शिकवणार आहे, पण त्याआधी मला असं वाटतंय की मी ना माझं जे काही आहे ते विकून थोडंफार प्रमाणामध्ये तुला काही मदत करता येईल तशी करू का? साक्षी म्हणते, चैतन्य तुला अक्कल आहे का? अरे ही खूप मोठी डील आहे, खूप मोठे पैसे आहेत. चैतन्य म्हणतो, हे माहिती आहे मला, करोडोची तुझी डील असली तरी सुद्धा माझं लाखोचं घर आहे, काही थोडेफार ॲसेट आहेत, काही थोडेफार सेव्हिंग्ज आहेत, ते मी नक्कीच तुझ्यासाठी देऊ शकतो. मला हे तुझ्या मागे जे लोक लागलेत ना ते बिलकुल आवडत नाही आहे. यावरती साक्षी म्हणते, so sweet of you Chaitanya, पण तरीसुद्धा मी हे तुझ्याकडून नाही घेऊ शकत. चैतन्य म्हणतो, असं असेल ना तर मी तुझ्या घरात राहतो, तर मी निघून जाईन. यावर साक्षी म्हणते, ठीक आहे ठीक आहे, तुला जर मला मदत करायची आहे तर तू मला करू शकतोस. असं म्हणत साक्षीला वाटतं की आपण चैतन्याला अडकवलंय, पण या सगळ्यामध्ये त्या मूर्ख मुलीला हे माहीत नसतं की आपल्यालाच तो या सगळ्यामध्ये अडकवत आहे. त्यावरती चैतन्य म्हणतो, साक्षी एक गोष्ट तू माझी ऐकून घे, म्हणजे मी जे सांगतोय ना ते ऐक. मला ना या सगळ्यामध्ये असं वाटतंय की आपण ना आपण दोघांनी मिळून काही जे आहे सगळं तुझं कागदपत्र ते सगळे टॅली करूया आणि या सगळ्यामध्ये किती पैसे होतात, मी किती देऊ शकतो, काही इम्पॉर्टंट लोकांचे पैसे द्यायचे आहेत ते किती आहेत हे सुद्धा पाहूया. यावरती साक्षी म्हणते ठीक आहे. चैतन्य म्हणतो तू घरी येऊ नकोस, तू मला फक्त सांग की महत्त्वाचे तुझे देण्याचे पैशांचे वगैरे डॉक्युमेंट कुठे आहेत आणि कपाटाची चावी दे, मी घेऊन येतो. आता चैतन्यवरती साक्षीचा इतका आंधळा विश्वास बसलेला असतो की या सगळ्यामध्ये चैतन्य आपल्या विरोधात जाऊ शकत नाही हे समजल्यामुळे साक्षी त्याला आपल्या घराची, आपल्या लॉकरची चावी देते. लॉकरची चावी मिळाल्यावरती चैतन्याला जग जिंकल्याचाच आनंद झालेला असतो, कारण लॉकरची चावी ही चैतन्यासाठी खजिन्याच्या चावीपेक्षा काही जास्तच महत्त्वाची असते. मग चावी घेऊन चैतन्य आपल्या घरी येतो, म्हणजे साक्षीच्या घरी येतो. साक्षीच्या घरी आल्यावरती चैतन्य सगळ्याचा शोध घेतो आणि या सगळ्यामध्ये चैतन्याच्या हातात लागणारी गोष्ट खूप महत्त्वाची असते आणि ती गोष्ट म्हणजे साक्षीचे डॉक्युमेंट. साक्षीचे डॉक्युमेंट्स घेऊन आता चैतन्य अर्जुनकडे येतो. तो अर्जुनाचे डॉक्युमेंट्स दाखवतो. अर्जुन म्हणतो अरे या डॉक्युमेंटचा काय उपयोग आहे? चैतन्य म्हणतो अरे बघ तरी, गनचं लायसन आहे आणि या लायसनमध्ये साक्षीच्या नावावरती गन आहे आणि हा सगळ्यात महत्त्वाचा पुरावा आहे. अर्जुन म्हणतो हो, ते माझ्या लक्षातच नाही आलं, पण आपल्याला काहीतरी असा पुरावा पाहिजे की ज्याच्यामुळे साक्षी त्या गन सोबत त्या रात्री तिकडून आली होती हे तुला सिद्ध करायचं पाहिजे. चैतन्य म्हणतो ठीक आहे, त्यांच्याकडे ना मला समजलेलं आहे, मला लॉकरची चावी मिळाल्यामुळे सगळे CCTV footage ते लॉकरला आहेत. 3-3 महिन्याच्या ह्याच्यानंतर CCTV footage असतात, तर मला हे साधारण अंदाज आलाच होता म्हणून तेच CCTV footage घेऊन मी इकडे आलेलो आहे. ज्या दिवशी मधुभाऊंच्या इथे विलासचा खून झाला त्या दिवशीचं CCTV footage मी आणलंय. अर्जुन म्हणतो मग दाखव की. असं म्हणत दोघं जण आता मात्र CCTV footage पाहायला लागतात. तोपर्यंत CCTV फुटेजमध्ये असं काहीतरी भेटतं की चैतन्य नाचायला लागतो. अर्जुन म्हणतो तुला नाचायला काय झालं? चैतन्य म्हणतो अरे बघ तरी बघ त्या CCTV फुटेजमध्ये नक्की काय आहे ते. दोघं जण अगदी तयारीने CCTV footage पाहता वरती चैतन्य म्हणतो अरे बघ, ती ज्या वेळेला त्या कारमधून खाली उतरते आहे एक्झॅक्ट टायमिंग बघ, या टायमिंगमध्ये तिचा न तिच्या हातामध्ये असलेली तू गन बघ आणि तिच्या ड्रेसवरती पडलेले रक्ताचे डाग बघ. म्हणजे ती हॉटेलमध्ये जाण्याच्या आधी पुन्हा एकदा ती घरी आली होती, घरून कपडे बदलून ती पुन्हा हॉटेलमध्ये गेली. ही गोष्ट आपल्या कशी नाही लक्षात आली? म्हणजे आपण हॉटेलचे CCTV footage घेतले पण साक्षीचा ड्रेस चेंज झालेला आहे हे का नाही आपल्याला कळत आहे? अर्जुन म्हणतो हो की खरंच, म्हणजे मिळता जुळता ड्रेस असल्यामुळे आणि आपल्या इतकं लक्षात न आल्यामुळे हे आपल्या लक्षातच नाही आलं. पण चैतन्य, तो ड्रेस आणि ती गन हे दोन्ही गोष्टी कशा काय मिळतील? यावर चैतन्य म्हणतो ते माझ्याकडे लागलं, जर तिने पुरावा म्हणून ते ठेवलं असेल किंवा इतकी ओव्हर कॉन्फिडन्स असेल तर ते मला नक्की सापडेल. पुन्हा चैतन्य घरी येतो. घरी येऊन चैतन्य सगळीकडे नीट निरखून बघतो.
तर त्याला या सगळ्यामध्ये महत्त्वाचे पुरावे सापडतात. पहिला म्हणजे साक्षीचा मोबाईल त्याला सापडलेला असतो. जो मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवलेला असतो तो म्हणजे महिपतने. महिपतने व्हिडिओ बनवल्यावरती ते साक्षीला ज्या दिवशी काय घडलं होतं हे खोटं खोटं सांगण्यासाठी जो व्हिडिओ महिपतने बनवलेला असतो तो चैतन्याच्या हाती लागतो. म्हणजे कशा पद्धतीने त्या रिकाम्या रोडवरती ती गेली, कशा पद्धतीने तिला उलटी झाली आणि कशा पद्धतीने बाकी सगळं कारस्थान करण्यात आलं हे सगळं चैतन्याला समजतं. चैतन्याला हे समजल्यावरती मग ताबडतोब चैतन्य युक्ती करतो आणि तो आता बंगल्याच्या बाहेर असलेले दुसरे कुठचे कॅमेरे आहेत हे पाहायला लागतो. त्याच वेळेला बंगल्याच्या आउटसाईडला एक असलेला कॅमेरा त्याला कळतो, ज्या ठिकाणी महिपतचं ऑफिस असतं. तिथला कॅमेरा पाहतानाच अर्जुनच्या हातामध्ये एक गोष्ट लागते, ते म्हणजे त्याच दिवशीच्या आदल्या दिवशी प्रिया इकडे आलेली असते आणि प्रियाने येताना मधुभाऊंच्या इथून गाठोडं घेऊन आलेली असते आणि ते गाठोड्याबद्दलच्या चर्चा सगळ्या त्या CCTV फुटेजमध्ये कव्हर झालेल्या असतात. या चर्चेमध्ये प्रिया ही तन्वी नाही आहे हे स्पष्टपणे असतं. गाठोडं घेऊन ती आलेली असते आणि ती म्हणत असते की हे गाठोडं मधुभाऊंच्या इथून मी आणलं आहे, मधुभाऊंच्या इथून हे गाठोडं आणलं आहे असं म्हणत असताना आता ते गाठोडं सायलीचं आहे हे मात्र शब्द तो ऐकत नाही, पण गाठोडं प्रियाचं नाही हे त्याला कळालेलं असतं. आणि यामुळे तो आता महत्त्वाचा क्लू घेऊन सायली आता हे पुरावे घेऊन अर्जुन सायलीकडे आल्यावरती जबरदस्त खुलासा होतो. आता सायलीला चैतन्य बोलवतो आणि सायली हे बघ, मला किती पुरावे सापडलेत. पहिलं म्हणजे गन सकट आलेली साक्षी, कपड्यावरती पडलेले रक्ताचे डाग. दुसरं म्हणजे त्या दिवशी तिने कपडे बदलून ती हॉटेलमध्ये गेली होती, ते ऑलरेडी CCTV footage आपल्याकडे आहे. तिसरं म्हणजे महिपतच्या केबिनमधलं CCTV footage, त्याच्यामध्ये प्रिया ही तन्वी नाही आहे. ही सुद्धा गोष्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाची ठरते. आपल्याला वरकरणी वाटते ना तेवढं प्रकरण साधं नाही आहे, तेवढं प्रकरण साधं नाही आहे, हे प्रकरण खूप गंभीर आहे. प्रियाला तन्वी सिद्ध करण्यामागे पण महिपत आणि साक्षीचा हात असू शकतो, कारण म्हणूनच त्यांच्या तिकडे ही चर्चा चालू होती. महत्त्वाचं म्हणजे नागराज काका तिकडे होते. काहीतरी मोठा झोल आहे सायली. सायली म्हणते काय? त्यावरती चैतन्य म्हणतो हो, हे CCTV footage बघ, याच्यामध्ये हे गाठोडं काहीतरी अदली बदली करताय. सायली म्हणते हो काहीतरी आहे, पण आमच्या इथे अशी गाठोडी असतात, ही गाठोडी प्रत्येक मुलाची असतात. मग हे गाठोडं जर का तन्वीचं म्हणून दाखवण्यात आलं, पण मग ही प्रियानेकडे हे गाठोडं कोणाचं, मग खरी तन्वी कोण? सायली थोडीशी कन्फ्युजनमध्येच येते. त्यावेळेला चैतन्य म्हणतो अजून एक महत्त्वाचा पुरावा म्हणजे त्या रात्री ती सांगितलं की मैदानावरती गेले तिथे मला उलटी झाली, तो पण व्हिडिओ खोटा आहे, महिपत तिच्याकडून हा बघ हा व्हिडिओ बनवून घेतोय. असं म्हणत पुराव्यावरती पुरावे, पुराव्यावरती पुरावे चैतन्याने दाखवल्यावरती सायली हादरते आणि म्हणते चैतन्य सर, या सगळ्यामध्ये साक्षी आणि प्रिया या दोघीजणी मिळाल्यात, त्या रविराजांना पण फसवतायत, त्यामुळे आपल्याला रविराज सरांना पण या सगळ्या प्रकरणामध्ये सामील करून घ्यायला पाहिजे. असं म्हणत खूप मोठा डाव रचत रविराजांना बोलवलं जातं.
आणि दोन गोष्टींचा खुलासा होतो. एक म्हणजे प्रिया तन्वी नाही, पण तरीसुद्धा अर्धसत्य समजणं बाकीच असतं. जर प्रिया तन्वी नाही आहे मग तन्वी कोण? तर सायली तन्वी आहे हे सत्य अजून गुलदस्त्यात असतं. पण तोपर्यंत साक्षी खुनी आहे हे तर 100% कळालेलं असतं. आता फक्त बाकी असतं ते कोर्टात सिद्ध करण्याची. आता कोर्टात या पुराव्यावरून अर्जुन आणि चैतन्य कसे एकत्रितपणे साक्षीचा बँड वाजवणार पाहणं रंजक ठरणार.